जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, दिवाळीमध्ये बऱ्याच शेतकरी बांधवांना खरीप पीक विम्याची अग्रिम रक्कम मिळालेली आहे, परंतु निम्म्याहून असे शेतकरी आहेत की त्यांना जे सोयाबीनचा जो अग्रिम मंजूर झालेला होता पंचवीस टक्के तो अद्यापही मिळालेला नाही. आणि आता मित्रांनो जो म्हणजे या आधारे मिळणार पीक विम्याची रक्कम आपण थंबनेलून लक्षात आणलंच असेल तर म्हणजे कोणत्या आधारे, तर कापणी प्रयोगाच्या आधारे जो निर्णय आहे त्यानुसार शेतकरी बांधवांना जी राहिलेली पंच्याहत्तर टक्के रक्कम आहे ती लवकरच मिळणार आहे मित्रांनो. आणि यासाठी म्हणजे जर पीक विमा कंपनीने जर चालढकल केली तर त्यांच्यावर निश्चितपणे कारवाई करण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, चोवीस जिल्ह्यामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी अधिसूचना काढल्या होत्या. यामध्ये सोयाबीन असो बऱ्याच पिकाचं नुकसान झालं होतं, कारण पाऊस नसल्यामुळं पावसाचा काही ठिकाणी एकवीस दिवसाचा, काही ठिकाणी पंचवीस दिवसाचा, अठ्ठावीस दिवसाचा असा खंड पडल्यामुळं सोयाबीन, कापूस, काही ठिकाणी ज्वारी म्हणजे मूग या पिकाचं नुकसान झालेलं होतं. तर मित्रांनो, ज्या ठिकाणी पंचवीस टक्के रक्कम मिळालेली आहे आता अशा शेतकरी बांधवांना जे राहिलेली जी पंच्याहत्तर टक्के रक्कम आहे तर ती पीक कापणी अहवाला आधारे निश्चितपणे मिळणार आहे मित्रांनो. आणि ज्या ठिकाणी कापणी प्रयोग आधारे रक्कम कमी म्हणजे अहवाल जो कमी जाईल तो त्या ठिकाणी निश्चितपणे पीक विम्याची रक्कम मिळणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थितीमध्ये यामध्ये पीक वाढीच्या अवस्थेत पावसामध्ये दीर्घकालीन खंड पडला होता, त्या पडला दुष्काळ, कीड रोगाचा तीव्र प्रादुर्भाव यामुळे पिकाच्या उत्पादनात सकृत दर्शनी सरासरी उत्पादनाच्या पन्नास टक्केपेक्षा अधिक घट अपेक्षित असल्यास त्या पिकाचे संरक्षण करण्यात येऊन नजर अंदाजाने उत्पादनाची आकडेवारी काढली जाते. ही आकडेवारी विचारात घेऊन नुकसान भरपाई निश्चित केली जाते. या निश्चित केलेल्या नुकसान भरपाईपैकी केंद्र सरकारच्या नियमाप्रमाणे पंचवीस टक्के अग्रिम त्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना दिला जातो. त्या यानंतर पीक कापणी प्रयोग आधारे त्या महसूल मंडळात चालू वर्षाचे सरासरी उत्पादन काढले जाते. हे उत्पादन त्या महसूल मंडळाचा उंबरठा उत्पादनापेक्षा कमी आल्यास योजनेतील निकषाप्रमाणे नुकसान भरपाई अंतिम करून ती शेतकऱ्यांना दिली जाते. ही दिली जाताना यापूर्वीची म्हणजे जी पंचवीस टक्के अग्रिम भनुकसान भरपाई दिलेली आहे ती या अंतिम नुकसान भरपाईमध्ये समायोजित केली जाते. कापूस, तूर यासारखी काही दीर्घकालीन पिके असतात त्या ज्यांच्या उत्पादनाची आकडेवारी संकलित होण्यास वेळ लागतो. पीक कापणी प्रयोग आधारे सरासरी उत्पादनाची आकडेवारी निश्चित करून नुकसान भरपाई देण्याचे काम आता सध्या प्रगतीपथावर आहे. आणि मित्रांनो, हे कोणत्या जिल्ह्याचं अपडेट आहे सविस्तर अपडेट पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढे शेअर करायला पण विसरू नका. हे बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांचं अपडेट आहे. चला तर वळूया आजच्या आपल्या या अपडेटकडे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता पीक विम्याच्या पंच्याहत्तर टक्के रकमेचा लवकरच फैसला. आणि या ठिकाणी वरती सुरुवातीला आजचे जे अपडेट आहे मित्रांनो, तर दैनिक लोकशाही हे प्रसिद्ध केलेलं बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठीचं चौदा जानेवारी दोन हजार चोवीसचं आजचं अपडेट आहे मित्रांनो. आणि जो म्हणजे कशाच्या आधारे तर पीक कापणी प्रयोगाच्या आधारे दिली जाणार नुकसान भरपाई. आणि जर कामात जर चालढकल केल्यास विमा कंपनीवर होणार कारवाई.
खरीपतील सोयाबीनसह इतर पिकांचे काही नुकसान झाले होते. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम देण्यात आले. आता पी विम्याच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के रकमेचं काय असा प्रश्न जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पडलेला आहे. आता याच प्रश्नाचे उत्तर शेतकऱ्यांना मिळणार आहे. पीक कापणी प्रयोगाच्या आधारे उर्वरित नुकसान भरपाई दिली जाणार आहे. याचे काम सध्या प्रगतीपथावर आहे. त्यामुळे पीक विम्याच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के रकमेचा लवकरच फैसला होणार आहे. दुष्काळामुळे शेतकऱ्यांना सध्या मोठ्या अडचणींना तोंड द्यावे लागत आहे. राज्यात प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये चोवीस जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थितीबाबत अधिसूचना काढली होती. यामध्ये आतापर्यंत मंजूर नुकसान भरपाई तेवीसशे सोळा कोटी असून दहा जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत एकवीसशे चौतीस कोटी रक्कम वाटप झाली असून एकशे ब्याऐंशी कोटीचे वाटप प्रगतीपथावर आहे. एकूण अपेक्षित लाभार्थी संख्या बावन्न पॉईंट बेचाळीस लाख असून त्यापैकी सत्तेचाळीस लाख अर्जदारांना नुकसान भरपाई वाटप झाले आहे असून पाच लाख अडतीस हजार अर्जदार यांचे वाटप प्रगतीपथावर आहे. या पाच लाख अडतीस हजार प्रलंबित लाभार्थ्यामध्ये एक हजारपेक्षा कमी नुकसान भरपाई असलेले एक लाख छत्तीस हजार अर्ज संख्या आहे, ज्यांचे बँक खाते आधारित पेमेंटसाठी अद्याप लिंक केलेले आढळून येत नाही आहे. अशी दहा ला दहा हजार विमा अर्जदारांना शिल्लक एक एक लाख एक्क्याण्णव हजार आठशे बावन्न अर्जदार यांचे वाटप चालू आहेत. ज्यांचे बँक खाते आधार प्रमा आधारित पेमेंटसाठी लिंक नाही, हे लिंक झाल्याबरोबर त्यांच्या खात्यातसुद्धा ही रक्कम लवकरच वितरित केली जाणार आहे. आणि मित्रांनो, पीक विम्याचा जो पंच्याहत्तर टक्केचा जो निर्णय तो पीक कापणी आधाराच्याद्वारे लवकरच शेतकरी बांधवांना दिला जाणार आहे. आणि जर ज्या भागात कापणी आधारे जर उत्पादन घटलं तर निश्चितच त्या ठिकाणी शेतकरी बांधवांना तूर असो, कापूस असो, सोयाबीन असो या पिकाचा पीक विम्याचा लाभ निश्चितपणे मिळणार आहे. तर मित्रांनो, छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडलं तर लाईक करावं, जास्तीत जास्त माहिती पुढं शेअर करायला पण विसरू नका. भेटूया अशा एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.